स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, काश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
सेना भाजपाची जरी त्यावेळेला सत्ता होती तरी खऱ्या अर्थानं पलूस कडेगावचं पालकत्व स्वीकारलं. सांगली जिल्हा परिषद सांगली माननीय डॉक्टर रागिनी पवार मॅडम, तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती पलूस, रामानंद नगर ग्रामपंचायतीच्या सरपंच सुमय्या जहांगीर कोल्हापुरे मॅडम, आपले स्वागत या निमित्तानं होतोय. सामान्य माणसांचं जगणं सुसह्य व्हावं म्हणून अविरत कष्ट झेलणाऱ्या स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या प्रतिमेचं पूजन या निमित्तानं इथं आवाज संगीत नको. ज्या शाळेच्या प्रांगणामध्ये हा सोहळा इथं संपन्न होतोय त्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय आमने सर त्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत होतोय. ज्यांच्या कामगिरीचा, ज्यांच्या सक्षम नेतृत्वाचा आणि ज्यांच्या वचनबद्ध कार्याचा आपणा सर्वांना सार्थ अभिमान वाटत राहील त्यांच्या सरदार डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या प्रतिमेचं पूजन या निमित्तानं होतोय. ज्यांच्या कर्तृत्वाने नेतृत्वानं सर्वसामान्यांच्या मनावर अधिराज्य केलं असं तुम्हा आम्हा सर्वांचं एक लाडकं नेतृत्व, महाराष्ट्राचं एक उत्तुंग व्यक्तिमत्व स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलित केला जातोय. मोहनरावजी कदम तथा दादा, आपल्या तालुक्याच्या नेत्याने रयत शिक्षण संस्थेचे माननीय उपाध्यक्ष श्रीयुत महेंद्र पलाड अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
जिल्हा परिषद सांगली पंचायत समिती पलूस यांच्या विद्यमान जिल्हा परिषदेच्या स्वीय निधी योजनेअंतर्गत स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत जिल्हास्तरीय आरोग्य महाशिबिराचं उद्घाटन आताच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मोहनरावजी कदम दादा तसेच आदरणीय रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय महेंद्रप्पा लाड यांच्या हस्ते आत्ताच झालं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे गणपतराव तात्या सावंत, तसेच उपस्थित असणारे गटविकास अधिकारी माने साहेब, आदरणीय सुनील काका, आदरणीय जयसिंग अप्पा, तसेच या ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक कोल्हापुरेताई आणि आमनापूरच्या सरपंच पाटीलताई, त्याचबरोबर उपस्थित असणारे आमच्या तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रागिनी पवार मॅडम, पलूस ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर बालाजी भिसे सर, उपस्थित असणारे वैभव उगळे, आमचे मित्र प्रल्हाद जाधव साहेब सरपंच आणि doctor Akshay Patil, doctor Patil, Abhijit Patil, Avinash Patil, doctor Chougule madam आणि उपस्थित असणारे मंचावरील धनंजय पवार ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, क्षमा असावी कुणाचं नाव राहिलं असेल तर, त्याचबरोबर व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व बाहेरून ज्या हॉस्पिटलच्या टीम या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत त्या सर्वांचंही मी स्वागत करतो. आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे पत्रकार बंधू मित्र आणि परिसरातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि आरोग्य विभागामध्ये सर्व असणारे अधिकारी कर्मचारी यांचं मी पलूस तालुका आरोग्य विभागाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आज जिल्हा परिषदेच्या स्वीय निधीतून जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यांच्या मध्ये प्रतिष्ठित व्यक्तींच्या नावाने ही महाआरोग्य शिबिरं होत आहेत. त्यामध्ये स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या नावाने आपल्या पलूस तालुक्यामध्ये हे शिबिर होत असताना आदरणीय या विभागाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विश्वजीतजी कदम साहेब यांच्या हस्ते आणि आदरणीय दादा आप्पा सर्वांच्या, अरुणांना असतील सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे नियोजित होतं. पण काही अपरिहार्य कारणास्तव आदरणीय आप्पा याबद्दल खुलासा करतील की आदरणीय विश्वजित कदम साहेब या ठिकाणी येऊ शकले नाहीत. डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या नावानं हे जे आरोग्य महाशिबिर होत असताना कदम साहेबांच्या बद्दल या तालुक्याला वेगळं सांगायची गरज नाही, कारण की कदम साहेबांचं विविध क्षेत्रामध्ये असणारे कार्य, मग ते आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, सर्वच सार्वजनिक क्षेत्रामध्ये साहेबांनी जे आमदार असेल, आमदार लोकप्रतिनिधी म्हणून, त्याचबरोबर एक महाराष्ट्राचा कार्यक्षम मंत्री म्हणून ज्या पद्धतीनं या पलूस तालुक्यामध्ये तालुक्याचं नाव राज्यभर केलं, त्याचाच धागा पकडत साहेबांनी जे सामान्य माणूस, नागरिक म्हणजे आरोग्याविषयी केवळ शासनाच्या मार्फत कार्यक्रम आणि योजना न राबवता स्वतः त्यांची स्वतःची भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी आजवर केलं. त्याच कार्याचा पुढं वसा आणि वारसा या विभागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री डॉक्टर विश्वजीतजी कदम साहेब हे चालवत आहेत. कारण की कोविडमध्ये साहेब मंत्री असताना आमच्या आरोग्य विभागाला ज्या पद्धतीचं त्यांचं सहकार्य लागले, ज्या पद्धतीचे त्यांनी निर्णय घेतले आपल्या लोकांसाठी जिल्ह्यामध्ये असेल तालुक्याच्या मध्ये, त्यामध्ये आदरणीय आमच्या तालुका आरोग्य अधिकारी मॅडम आहेत, डॉक्टर आहेत, वैद्यकीय अधिकारी साहेब आहेत. आम्ही सर्व ते डोळ्याने बघितले की ज्या पद्धतीचं सहकार्य आणि मार्गदर्शन डॉक्टर विश्वजीत कदम साहेबांनी एक लोकप्रतिनिधीमधून या ठिकाणी केलं, निश्चितच ते वाखाणण्याजोग आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून आदरणीय आप्पांचं नेहमी आरोग्य विभागाला सर्वतोपरी मदत आणि मार्गदर्शन या ठिकाणी असते. म्हणजे कुठलंही आमच्या काही आरोग्य विभागाच्या तालुका लेवलच्या काही अडीअडचणी असतील, काही मार्गदर्शन आप्पांच्याकडून आम्हाला मिळत असतं. त्यामुळं ह्याचा उहापोह करणं या शिबिराच्या दृष्टीने आम्हाला योग्य वाटतंय. आज या शिबिरामध्ये जिल्हास्तरीय आज राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचं पण उद्घाटन जिल्ह्याला होत असताना आम्ही तालुक्यामध्ये दादा राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचं उद्घाटनही आपण या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर या शिबिरामध्ये स्त्रीरोग असेल, स्त्रीरोग, अस्थिरोग असेल, सर्व विषयाचे तज्ज्ञ, मेडिसिन, हृदयरोग असेल, युरोलॉजी विभाग आहे, मूत्ररोग असेल, अशा सर्व विभागांचे एक्सपर्ट्स या ठिकाणी आपापले या ठिकाणी आलेले आहेत. जास्तीत जास्त नागरिकांना, तालुका आणि गाव आणि या परिसरातील नागरिकांना या सर्व शासकीय योजना असतील, आयुष्यमान कार्डची माहिती असेल, आयुष्यमान कार्डचे जे आता 5 लाखापर्यंतचे विमा प्रत्येक नागरिकाला आहे त्याबद्दलची माहिती असेल, अशा सर्व योजना शासनाच्या या शिबिराच्या माध्यमातून सर्व गोरगरीब जनता आणि शेवटच्या घटकापर्यंत गरिबांच्या पर्यंत, रुग्णांच्या पर्यंत नेण्याचं काम या डॉक्टर पतंगरावजी कदम महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. मी हे सर्व दादा आणि आप्पा आपल्याला सांगू इच्छितो की हे जर सर्व नियोजन करत असताना या आमच्या तालुक्याच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर रागिनी सावंत पवार मॅडम, तसेच डॉक्टर अक्षय पाटील आणि सर्वच आरोग्याचे स्टाफ, आमच्या भिलवडी PSC असेल, कुंडल PSC असेल, सर्व सब सेंटर्स असतील आणि प्रामुख्यानं या गावच्या सरपंच जहांगीरेताई सॉरी कोल्हापुरेताई आणि सर्वच ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच सर्वांचं खूप मोठं सहकार्य लाभलं. या ठिकाणी एवढंच बोलून मी माझं स्वागत प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक संस्था आणि संघटनांच्या माध्यमातून या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रयत्नशील असणारे रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पलूस तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय अरविंदजी माने साहेबांचं स्वागत. साखर कारखान्याचे संचालक माननीय गणपतराव सावंत दाद्या यांचं स्वागत डॉक्टर वैभव पाटील यांनी करावं अशी विनंती आहे. आणि डॉक्टर वैभव पाटील समारंभाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारा माननीय सोमय्या जहागीर कोल्हापुरे सरपंच ग्रामपंचायत रामानंद नगर यांचं स्वागत डॉक्टर मनीषा सावंत यांनी करावं अशी विनंती आहे. डॉक्टर मनीषा सावंत यांचं स्वागत या निमित्तानं ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जयसिंग अप्पा नावड यांचंही स्वागत या निमित्तानं करावं अशी विनंती. चौगुले वैद्यकीय अधिकारी कुंडल यांच्या शुभ हस्ते होतोय. आमणापूर ग्रामपंचायतीचे नागराळे ग्रामपंचायतीच्या सरपंच शांताताई चला अक्षय
हातात नुसतं घेऊ दे एक मिनिट, जरा माग.
त्या एका देशमुख आणि ग्रामसेवक किंवा त्यांच्या सर्व सहकारी पदाधिकारी 2020-21 आणि 2021-22 चा प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायतीचा द्वितीय क्रमांक दुधोंडी ग्रामपंचायतीस प्रदान केला जातोय. मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे सन्माननीय गौरविण्यात येत आहे माळवाडी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांना प्रधानमंत्री आवास योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायतीचा हा तृतीय क्रमांक कदम दादा गणपतराव सावंत गटविकास अधिकारी माननीय माने साहेब धन्यवाद. ब्रह्मनाळ ग्रामपंचायत योजना सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक अर्थात हा पुरस्कार हा सन्मान आपण स्वीकारण्यासाठी पुढे या तिच्या वतीने इथं प्रदान करतोय. सन 2021 2020-21 चा महाआवास विनंती. हे दोन सत्कार आपल्या शुभ हस्ते इथं संपन्न करा.
रामानंदनगर गावची त्यांनी निवड केली, त्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच या नात्यानं मी त्या बाळासाहेबांचे अगदी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर हे शिबिर जे आहेत ते होतच असतात. आपण जसं म्हणतो की साहेबांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी असंच म्हणेन की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे आणि साहेबांचेच हात आपल्या आदरणीय बाळासाहेबांनी घेतले आणि बाळासाहेबांच्याकडून जो वारसा चालू आहे तो आपण सर्वांनी घेऊयात आणि असेच उत्तमोत्तम कार्य सत्कार्य आपल्या सर्वांच्या हातून घडत राहावेत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर या शिबिरामध्ये जे वैद्यकीय अधिकारी उपस्थित आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागाचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्या गावामध्ये किंवा बाहेरून जे लोक आलेले आहेत त्या सर्वांनी या शिबिराचा फायदा घ्यावा एवढंच सांगते. धन्यवाद.
असणारा विषय आहे. यामध्ये लोकांचं आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी आणि आयुष्याची मर्यादा उंचवण्यासाठी जे अभियान राबवलं जातं ते महाआरोग्य अभियान असतं आणि त्याचंच आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलंय. आरोग्यामुळे आर्थिक नुकसान न होण्यासाठी आणि गोरगरिबाला परवडणारं सेवा या ठिकाणी आपल्या शासकीय आरोग्य विभागामार्फत देण्यासाठी आपल्या मेडिकल ऑफिसर असतील, सर्व PHCचे कर्मचारी असतील, हे रात्रंदिवस कष्ट करत असतात आणि त्यामुळं गावागावामध्ये येणाऱ्या साथीचं नियंत्रण असेल आणि त्यावर करणारं नियोजन असेल, हे सर्व आरोग्य विभाग आमचा करत असतो. या ठिकाणी दादा मी आणि आप्पा तुम्हाला विनंती करतो की खरोखर आरोग्य विभाग हा 2018 पर्यंत लोकांच्या लक्षात नव्हता. आरोग्य विभागाच्या सेवा एवढ्या संदर्भीय सेवा मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा या ठिकाणी गोरगरीब जनता किंवा सर्वसामान्य जनतेला फक्त आरोग्य विभाग माहीत होता. आता मात्र सर्वच कुटुंबांना हा आरोग्य विभाग दिसून येतोय की निश्चित कोविडमध्ये आलेली साथ यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी केलेलं काम हे वाखाणण्याजोगं होतं. म्हणून आपण या ठिकाणी आरोग्य विभागाचं आता खरंच सक्षमीकरण झाल्यासारखं वाटतंय आणि लोकांची सेवा देण्यासाठी या ठिकाणी आरोग्य विभाग अतिशय कष्ट करत आहे. दुसरा, महाआवास अभियानच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित जे सरपंचांचा सन्मान केला, यामध्ये तालुका स्तरावरील फक्त प्रथम क्रमांकांचेच सरपंच आणि ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक होते. ह्या असणाऱ्या 10 ग्रामपंचायती सध्या मी 4 महिन्यात कामकाज पाहतोय. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ग्रामसेवकांना सुद्धा गेल्या 1.5 महिन्यापूर्वी जिल्हा स्तरावर आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळालेलेच ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच गावच्या सरपंच महिला असतील किंवा पुरुष असतील तेच या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर टॉप 10 मध्ये काम करणाऱ्या ह्या ग्रामपंचायती, दिशा देणाऱ्या ग्रामपंचायती अतिशय चांगलं काम करतायत असं मला वाटतंय. या ठिकाणी जे आपण लाभार्थींची निवड केलेली होती त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे असं घर आणि आपला निवारा या ठिकाणी बांधलेला आहे आणि त्यामध्ये त्यांचं आयुष्याचं कुटुंब त्या ठिकाणी राहणार आहे, म्हणून त्या एक 6 ग्रामपंचायतीमधील 6 लाभार्थ्यांची पण या ठिकाणी निवड करून सन्मानित करायचं होतं, पण अंतर लांब असल्यामुळं काही ठिकाणी अडचण असल्यामुळं ते लाभार्थी येऊ शकले नाही.
आणि वेळेअभावी आम्ही फक्त प्रथम क्रमांकाचेच लाभार्थी या ठिकाणी उपस्थित ठेवले. खरं तर प्रधानमंत्री आवास योजना ही 2016 पासून सुरू झाली, अजून सुरूच आहे. आपल्या तालुक्यामध्ये सर्वसाधारण 800च्या दरम्यान लाभार्थी आपण या ठिकाणी मंजूर केलेले होते आणि त्यापैकी 710 लाभार्थींनी घरं बांधलेली आहेत. 90% काम या ठिकाणी प्रधानमंत्री आवास आप्पा या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याबरोबर रमाई आवासमध्ये सर्वसाधारण आमची 700 मंजूर घरकुल होती, त्यापैकी 610 घरकुलं पूर्ण झालेत. तेही काम जर पाहिलं तर 92% काम रमाई आवासमध्ये जे मागासवर्गीय समाजाची घरकुल आहेत त्यामध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. चालू वर्षी आपल्याला मोदी आवास योजनेअंतर्गत 150चं लाभार्थीचं उद्दिष्ट होतं. 150 प्रस्ताव आपण या ठिकाणी जिल्ह्याला पाठवले, त्याला सँक्शन मिळालं आणि सध्या आता 55 घरं त्यापैकी सुरू आहेत. त्यांना सर्वसाधारण पुढच्या सोमवारी पहिला हप्ता शासन स्तरावरून सोडला जाणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या तिन्ही योजना गोरगरिबांसाठी आणि ज्यांना खरोखर निवाऱ्याची गरज आहे अशा लाभार्थींसाठी आहे. यामध्ये सर्व लाभार्थींनी त्याचा पुरेपूर योग्य असा वापर करून आपल्याला चांगलं निवारा बनवावा ही एक या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या तालुक्यामध्ये काम करत असताना आपण पाहिलं असाल, सध्या 15 वित्त आयोगाचं काम सुद्धा आम्ही 65% दरम्यान पूर्ण केलंय. उर्वरित काम प्लॅनिंग झालंय, त्यामध्ये सर्व काम करत असताना गोरगरिबांची सेवा यामधनं घडणार आहे. सार्वजनिक आणि वैयक्तिक लाभाच्या त्यामध्ये काही योजना असतील त्या सुद्धा कामं आम्ही पूर्ण करणार आहोत. या अभियानाच्या निमित्तानं, या आरोग्याच्या महाआवास अभियानाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल मी पंचायत समितीच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्तानं आपण आज या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय या विभागाचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते होणार होतं, परंतु अचानक मुंबईला मीटिंग लागल्यामुळं ते आज इथं येऊ शकले नाहीत. वास्तविक पाहता आरोग्य विभागाची गरज ही निसर्गानंच आपल्याला गेल्या 2 वर्षामध्ये दाखवून दिली. आरोग्यासाठी त्यावेळी आरोग्य विभागाने आणि शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि कोविडच्या काळामध्ये आपल्याला चांगली सेवा दिली, परंतु आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपलं आरोग्य आपण सांभाळणं, आपल्या आरोग्याची काळजी आपण घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीला सहाय्यक म्हणून हे आपल्या तालुक्यातील किंवा जिल्हा परिषदेतील किंवा किंबहुना सर्व आरोग्य विभाग हा आपल्या मदतीसाठी सातत्यानं उभा असतो. कोविडच्या काळामध्ये आरोग्य विभागानं अतिशय चांगलं काम केलं. रात्र दिवस त्यांनी मेहनत घेऊन लोकांचे प्राण वाचवण्यासाठी, लोकांना चांगले आरोग्य देण्यासाठी त्यांनी सेवा बजावली. ती बजावत असताना आपला आरोग्य धोक्यात ठेवून आपल्या कुटुंबापासून लांब असून अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा आपल्या कुटुंबाला ज्या गरजा द्याव्या लागतात त्या सोडून सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम या आरोग्य विभागानं निश्चितपणे चांगलं केलेलं आहे. आज आरोग्याच्या दृष्टीनं बोलायचं म्हटलं तर लोक काय बघतात की ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे गाड्या आहेत, तो किती मोठ्या नोकरीवरती आहे, त्याला किती पगार आहे, याची मोजदाद केली जाते. परंतु एखाद्या व्यक्तीचं आरोग्य किती चांगलं आहे, या व्यक्तीच्या आरोग्याचं रहस्य काय याची कधी मोजदाद होत नाही. आज येणाऱ्या काळामध्ये हे गरजेचं आहे. पैसा मिळवाल, संपत्ती मिळवाल, पण एकदा का आपलं आरोग्य खालावलं की ते मिळवणं फार सोपं नाही. त्यासाठी सातत्यानं आपण चांगलं आरोग्य आपलं टिकवण्यासाठी व्यायाम केला पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे. अशा पद्धतीचं धोरण आपल्याला स्वतःपासून सुरू केलं पाहिजे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून, वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून साहेबांच्या नावानं आपण आज हे आरोग्य शिबिर घेत आहोत. साहेबांनी या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी फार मोठं काम केलेलं आहे. ते काम करत असताना आरोग्याचं काम असेल, शेतीच्या पाण्याचं काम असेल, पिण्याच्या पाण्याचं काम असेल किंवा शैक्षणिक काम असेल, यामध्ये फार मोठी क्रांती साहेबांच्या माध्यमातून घडवली गेलेली आहे. आपल्या पलूस तालुका असेल, कडेगाव तालुका असेल, या तालुक्यामध्ये सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपण देशामध्ये अव्वल स्थान प्राप्त केलेलं आहे. या तालुक्याचं दरडोई उत्पन्न सुद्धा देशामध्ये जास्त आहे. अशा पद्धतीचा साधन तालुका म्हणून या पलूस तालुक्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर या तालुक्याकडं आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आरोग्य सक्षम लोक या तालुक्यात आहेत. अशा पद्धतीची जनगणनेच्या टायमाला आपली दखल घेतली पाहिजे आणि आपले आरोग्य सुद्धा तालुक्यामध्ये, देशामध्ये आपल्या तालुक्याचं चांगलं असलं पाहिजे. आता दादांचं जवळजवळ 90 वर्षापर्यंत वय आलं, परंतु सकाळी 5ला उठून फिरून सकाळी 7:30 8ला कामाला सुरुवात करतात. रोज दादांचा नाही म्हटलं, आम्ही सगळ्यांनी म्हणतो दादा प्रवास करत जाऊ नका, तरी सुद्धा रोज 200-250 किलोमीटरचा दादांचा प्रवास हा ठरलेला असतो. कारण ते म्हणतात मला काम केल्याशिवाय, शेती केल्याशिवाय, फिरल्याशिवाय, लोकांच्यात गेल्याशिवाय माझं आरोग्य चांगलं राहत नाही. म्हणून आपण सुद्धा अशा पद्धतीचं अनुकरण करणं गरजेचं आहे. फार काय मी न बोलता या ठिकाणी आपण सर्वजण आलात, परंतु थोडीशी खंतच आहे, कारण ज्यांच्यासाठी हे आरोग्य शिबिर आपण आयोजित करतो त्याचा लाभ घेणार, ज्यांना लाभ द्यायचा आहे अशी संख्या कमी आहे. परंतु माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, इथले ग्रामपंचायत असतील, इथले रामनगरचे सर्व नेते मंडळी असतील, आप्पा तुम्ही म्हणला आमचा नंबर कुठं दिसना झालाय, आपण काम केल्याशिवाय स्थळापर्यंत गेल्याशिवाय आपल्याला नंबर भेटणार नाही. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीला आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. आपल्या गावातील सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि या योजना लोकांच्यापर्यंत गेल्या पाहिजे, लोकांना समजून सांगितलं पाहिजे, लोकांना आपण इथं आणलं पाहिजे, तर या शिबिराचा खरा उपयोग आपल्या सामान्य माणसासाठी होईल. निश्चितपणे आज एक चांगल्या पद्धतीचं आरोग्य शिबिर आपण इथे घेत आहोत. सर्व वैद्यकीय अधिकारी, त्यांना सर्व सहकार्य करणारे त्यांचे सर्व स्टाफ, मी यांना धन्यवाद देतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.